नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्याचे 2025चे पावसाळी अधिवेशन सुरू होताच राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या नजरा विधानभवनाकडे लागल्या होत्या. कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेचे थकीत हप्ते आणि कृषी समृद्धी योजनेसारख्या मोठ्या घोषणांची अपेक्षा असताना सरकारच्या पुरवणी मागण्यांनी शेतकऱ्यांच्या पदरी घोर निराशा टाकली आहे. राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांनी तब्बल 57,509 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. मात्र यामध्ये शेतकऱ्यांचा कणा असलेल्या कृषी विभागासाठी केवळ 229.17 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याने शेतकऱ्यांच्या सर्व आशा मावळल्या आहेत. गेल्या काही काळापासून राज्यातील शेतकरी विविध संकटांचा सामना करत आहेत. त्यामुळे पावसाळी अधिवेशनादरम्यान सरकार शेतकऱ्यांना मोठा दिलासा देईल अशी दाट शक्यता वर्तवली जात होती. विशेषतः संपूर्ण कर्जमाफीच्या घोषणेची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते. यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचे बाकी असलेले हप्ते, नव्याने जाहीर झालेली कृषी समृद्धी योजना आणि इतर कृषी योजनांसाठी मोठ्या निधीची तरतूद केली जाईल अशी अपेक्षा होती. मात्र सरकारने सादर केलेल्या आकडेवारीने या सर्व अपेक्षांवर पाणी फेरले आहे. वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेमध्ये जून 2025च्या वित्तीय वर्षासाठी एकूण 57,509.79 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. या मागण्यांमध्ये विविध विभागांसाठी मोठ्या रकमांची तरतूद करण्यात आली आहे. यापैकी अनिवार्य मागण्या म्हणजेच 19,183.85 कोटी रुपये, कार्यक्रमाअंतर्गत मागण्या 34,661.34 कोटी रुपये, केंद्र पुरस्कृत योजना 3,664.52 कोटी रुपये. एवढ्या मोठ्या रकमांच्या मागण्या सादर होत असताना शेतकऱ्यांच्या नजरा कृषी विभागासाठीच्या तरतुदीकडे होत्या. शासनाने सादर केलेल्या पुरवणी मागण्यांमध्ये इतर विभागांवर निधीची अक्षरशः उधळण केल्याचे दिसत आहे. जसे की नगर विकास विभाग 15,465.13 कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम विभाग 10,688.49 कोटी रुपये, ग्रामविकास विभाग 4,733.11 कोटी रुपये, महिला व बाल विकास विभाग 2,665.76 कोटी रुपये, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग 2,835.2 कोटी रुपये. या व्यतिरिक्त MMRDA, MSRDC, Kumbh Mela, विविध शिष्यवृत्ती योजना आणि महामार्ग प्रकल्पांसाठी हजारो कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. एकीकडे इतर विभागांसाठी हजारो कोटींची तरतूद होत असताना राज्याच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार असलेल्या कृषी विभागासाठी, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटसाठी केवळ 229.17 कोटी रुपयांची अत्यल्प तरतूद करण्यात आली आहे. ही रक्कम एकूण पुरवणी मागण्यांच्या तुलनेत अतिशय कमी असून यातून शेतकऱ्यांसाठी कोणतीही मोठी दिलासादायक योजना राबवणे शक्य नाही हे स्पष्ट झाले आहे. या अत्यल्प तरतुदीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाची भावना व्यक्त होत आहे. कृषी विभागासाठीच्या या नाममात्र तरतुदीमुळे शेतकरी ज्या कर्जमाफीची आतुरतेने वाट पाहत होते ती मिळण्याची शक्यता आता पूर्णपणे मावळली आहे. एवढ्या कमी निधीमध्ये सरकार कोणतीही मोठी योजना जाहीर करू शकत नाही. त्यामुळे अधिवेशनात केवळ पोकळ घोषणा केल्या जातील, पण त्यासाठी आर्थिक पाठबळ नसेल, हेच यातून सिद्ध होत आहे. एकंदरीत या पावसाळी अधिवेशनाने शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळण्याचे काम केले असून त्यांच्या सर्व आशा धुळीस मिळाल्या आहेत. आता केवळ तोंडी घोषणांशिवाय शेतकऱ्यांच्या हाती काहीही लागणार नाही असे चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.